Eighty seven N P S news Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी सुप्रसिद्ध व्याख्याता श्री समाधान हेंगडे पाटील, मखमलाबाद, नाशिक. या महाराष्ट्राची विचारधारा आणि महाराष्ट्राच्या महापुरुषांचा विचार, त्यांचं चरित्र, त्यांचा संघर्ष इथल्या सामान्य माणसाच्या मनामनात पोहोचावा, इथल्या सामान्य माणसाने महापुरुषांच्या विचारधारेचा आदर्श घ्यावा, हाच विचार मनात धरून संपूर्ण महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या बाहेर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ, राजश्री छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकराणी अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे या सगळ्याच महापुरुषांचा विचार, त्यांचा संघर्ष आणि त्यांची विचारधारा जनसामान्य माणसाच्या मनात रुजवण्यासाठी, इथल्या तरुणांना व्यसनापासून दूर घेऊन जाण्यासाठी, असता व्यसन सोडण्यासाठी इथल्या सामान्य माणसापर्यंत विचार पोहोचवण्याचं कार्य करतोय. आपण व्याख्यानासाठी माझ्याशी संपर्क साधू शकतात. माझा संपर्क क्रमांक आहे सत्त्याण्णव सदुसष्ट एकाहत्तर अडोतीस सहासष्ट, nine seven six seven seven one three eight double six.